ठाणे आणि उपनगराचं लक्ष लागून राहिलेली आणि गेली अडतीस वर्ष अखंडितपणे सुरू असलेली रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमाला आठ जानेवारीपासून सुरू होते. यांना यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा तीनशेवी जन्मशताब्दी वर्ष असल्यानं त्यांचे वंशज विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते व्याख्यानमालेचं उद्घाटन आणि पहिलं पुष्प गुंफणार आहेत, अशी माहिती व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष तथा आमदार संजय केळकर यांनी दिली. यंदा व्याख्यानमालेचं एकोणचाळीसावं वर्ष असून आठ ते चौदा जानेवारी या कालावधीत सरस्वती क्रीडा संकुलाच्या पटांगणात रोज रात्री आठ वाजता त्याचं आयोजन करण्यात आले. या व्याख्यानमालेत एकाही वक्त्याची पुनरावृत्ती झाली नसून दरवर्षी तारीख आणि वेळही गेल्या अडतीस वर्षात एकच राहिली आहे, असं वैशिष्ट्य असलेल्या या व्याख्यानमालेला ठाणेकरांनी नेहमीच मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रतिसाद दिल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यंदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जन्मशताब्दी वर्ष असल्यानं त्यांचे वंशज तथा विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते आठ जानेवारी रोजी व्याख्यानमालेचं उद्घाटन होणार असून पहिला पुष्पही ते गुंफणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा विषय त्यांच्या व्याख्यानाचा असल्याचंही आमदार संजय केळकर यांनी सांगितलं.